नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्याचशा शेतकऱ्यांची मका, त्यानंतर बाजरी, त्यानंतर सोयाबीन ही पेरणी झाली. बऱ्याचशा शेतकऱ्यांची पिकं हे चांगले आहे. पाऊस हा दोन दिवसापासून एकदम उत्तम असा झाला. शेतकरी मित्रांनो, आपण हा जो व्हिडिओ घेतो या व्हिडिओचा पर्पज जो आहे तर खास आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण पेरणीच्या वेळेस जे आहे तर बरेचसे शेतकरी जे आहे तर मिश्र खताचा आपण वापर करत असतो पेरणीच्या वेळेस. आणि सोयाबीन, मका, बाजरी हे शॉर्ट टर्म पीक आहे. एक एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसापर्यंत तयार होणारं पीक आहे. सुरुवातीच्या काळामध्ये याला मुख्य अन्नद्रव्याची भरपूर गरज असते, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशची. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की वीस वीस शून्य तेरा या खताचा, मिश्र खताचा वापर केला. शेतकरी मित्रांनो, वीस वीस शून्य तेरा बरं बद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही, कारण की बरेचसे जे डीलर असतात तर ते बाकीचे दहा सव्वीस असेल किंवा बारा बत्तीस सोळा जे एन पी के ग्रेड आहे तर हे ग्रेड दाबून धरतात किंवा हा जास्त रेटनं विकतात सतराशे अठराशेपर्यंत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की आपल्याला मक्काच पेरायची आहे तर सोयाबीनच पेरायची आहे, तर आपल्याला इतकं भारी खत घेतल्यापेक्षा आपण वीस वीस शून्य तेरा या खताचा निवड करू किंवा या ग्रेडचा निवड करू. यामध्ये तिन्ही घटक आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की वीस वीस शून्य तेरामध्ये जे आहे तर पोटॅशचा प्रमाण शून्य टक्के आहे आणि ते कसं तर आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये जे आहे तर आपण वीस वीस शून्य तेरा हा जो ग्रेड आहे तर वीस टक्के नायट्रोजन, वीस टक्के फॉस्फरस आणि शून्य टक्के पोटॅश आणि तेरा टक्के याच्यामध्ये सल्फर असं याचं गणित आहे किंवा असं यामध्ये अन्नद्रव्य आहे. शेतकरी मित्रांनो, जे आपण एन पी के म्हणतो नत्रस, पुरत, पालाश, तर यामध्ये कसं असतं की सिरियल वाईज असतं. सुरुवातीला कुठल्याही ग्रेडमध्ये नायट्रोजन असतो म्हणजे मिश्र खतामध्ये, सेकंडला हा फॉस्फरस असतो, थर्डला हा पोटॅश असतो आणि त्यानंतर जे आहे तर आपला इतर जो घटक असतो तिसरा चौथा घटक तर त्यामध्ये ते पोटॅशच्या नंतर तो दिलेला असतो. तर आपण जो ब बघतो की वीस वीस शून्य तेरा हा जो ग्रेड आहे तर या ग्रेडमध्ये <clears throat> तर आपण बघतो या ग्रेडमध्ये वीस टक्के नायट्रोजन, वीस टक्के फॉस्फरस आणि शून्य टक्के पोटॅश आणि तेरा टक्के सल्फर. तर यामध्ये त्या बॅगवरती असं मेन्शन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो की तर शेतकरी मित्रांनो, त्या बॅगवरती आपण जेव्हा बघतो हिंदी आणि इंग्लिशमध्ये असं दिलेलं आहे, लिहिलेलं आहे की बा अमोनियम फॉस्फेट सल्फेट. म्हणजे अमोनियम म्हणजे काय की अमोनियम म्हणजे नायट्रोजन, फॉस्फेट म्हणजे काय, फॉस्फेट म्हणजे म्हणजे अमोनियम म्हणजे अमोनियम स्वरूपाचा असलेला जो आहे तर नायट्रोजन, त्यानंतर फॉस्फेट म्हणजे फॉस्फेट स्वरूपाचा असलेला फॉस्फरस आणि त्यामध्ये सल्फेट तर सल्फेट स्वरूपाचा असलेला सल्फर. म्हणजे हाच या बॅगवरती मेन्शन केलेला आहे आणि बॅगमध्ये हे जे दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी वीस वीस शून्य तेरा हे पेरणीसाठी मक्याला किंवा सोयाबीनला जे खत वापरलेलं असेल तर आपण काय करतो की शेवटीला हार्वेस्टिंगच्या वेळेस आपल्याला असं लक्षात येतं की आपल्या पिकामध्ये आपल्याला वजन इतर पे शेतकऱ्यांच्या तुलनेत आपण जेव्हा आपण हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस आपल्याला उतारा हा कमी येतो किंवा आपला दाणा हा बारीक पडतो, दाणा हा चिवटतो मक्याचा, त्यानंतर त्याला वजन हे खूप कमी असतं. तर का तर हे पोटॅश पोटॅशची डिफिशियन्सी असते. सुरुवातीच्या काळामध्ये तिन्ही अन्नद्रव्याचा समतोल आपल्याला सांभाळावा लागतं या पिकाला, कारण की एक शॉर्ट टर्म पीक आहे, कमी खर्चाचं पीक आहे.
तर त्यामुळे एक स- सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांनी वीस वीस शून्य तेरा वापरले असेल तर त्यामध्ये तुम्ही एक बॅगपर्यंत एम ओ पी किंवा एस ओ पी या दोन्हीपैकी एक कुठलंही पोटॅश वापरू शकतात. एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश, त्यामध्ये आपण एकरी एक बॅग पन्नास किलोची वापरू शकतात दोन बॅगमध्ये. आणि शक्य झालं आता पेरणी झाली असेल किंवा यावेळेस प्रत्येक शेतकऱ्यांनी जे खतं दिले असतील त्यांची मिस हे झालं असेल पोटॅश, तर तुम्ही येणाऱ्या म्हणजे आपण जेव्हा सेकंडला हे करतो आपण जसं आपण जेव्हा युरियाचा डोस देतो तर त्याआधी थोडंसं लवकर एक पोटॅशचा डोस हा प्रत्येक शेतकऱ्यांनी देऊन घ्यावा, जेणेकरून अधिक उत्पादनासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण वाटल्यास किंवा इन्फॉर्मेटिव्ह वाटल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.